रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Lengare तालुका खानापूर येथील ग्रामपंचायतचे उपसरपंच राजेंद्र मोहिते देशमुख यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदांसाठी उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. लोकनियुक्त सरपंच सौ लक्ष्मीताई सुनील पाटील व ग्रामविकास अधिकारी सुभाष भोते यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी उपसरपंच पदासाठी झाकीर हुसेन महम्मद हनीफ पठाण यांचा एकमेव अर्ज आल्याने निवड बिनविरोध घोषित करण्यात आली. निवड झाल्याचे समजताच समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी केली. यावेळी लोकनियुक्त सरपंच लक्ष्मीताई पाटील, मावळते उपसरपंच राजेंद्र मोहिते देशमुख, माजी सरपंच प्रशांत सावंत, आसिफ देसाई, माजी चेअरमन सुनील पाटील, युवा नेते प्रकाश बागल, माजी उपसरपंच श्रीरंग शिंदे, सोसायटीचे चेअरमन रंगराव सावंत, सुरेश चिंचणकर, सैफ देसाई, शकील शेख, पांडुरंग शिंदे, मुख्तार शेठ पठाण, निवास कदम, विवेक पवार यांच्यासह ग्रामपंचायतीचे सदस्या मिनाज शेख, प्रियांका मोहिते, अपेक्षा सावंत, सरस्वती शिंदे, संगीता शिंदे, लता चंदन शिवे, जिजाबाई अडके, ग्रामपंचायत सदस्य एजाज देसाई, किरण गुजले, अशफाक पिरजादे यांसह गावातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित होते. लेंगरे ग्रामपंचायत स्वर्गीय आमदार अनिल बाबर गटाची सत्ता आहे. गेल्या वर्षी निवडणूक झाल्यानंतर लोकनियुक्त सरपंचपदी लक्ष्मीताई पाटील व उपसरपंचपदी राजेंद्र मोहिते यांची निवड करण्यात आली होती. देशमुख यांनी राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले. झाकीर हुसेन पठाण यांची मागील 10 वर्षाचा सदस्यपदाचा अनुभव असल्याने त्यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर पठाण म्हणाले, ग्रामपंचायत विकासाचे काम करू, विकास कामात कोणतेही राजकारण करणार नाही, सर्वांगीण विकास हेच ध्येय आहे. यांच्या निवडीनंतर ग्रामपंचायत समोर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली व सर्वांनी त्यांच्या भावी कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.